आहोत की आम्हाला परमेश्वरी तत्वज्ञानाचा मार्ग भेटलेला आहे, परमेश्वरी धर्म भेटलेला आहे, पण ही आमची पूर्वजन्माची शिदोरी आहे. शिदोरीवर जन्म लिहू शकत नाही. कुठंतरी आपल्याला पुढे वाटचाल करणं गरजेची आहे. आणि त्यासाठी हा जो महिना चालू आहे ना, मार्गशीर्ष, हा मार्गशीर्ष महिना श्री दत्तात्रय प्रभूचा महिना म्हणून ओळखतात. आणि श्री दत्तात्रय प्रभूंचा महिना कोणाजवळून काहीतरी शिकण्याचा आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी आपली जी जी पद्धत आहे श्री दत्तात्रय प्रभूची ज्ञान निरूपणाची, ती जराशी वेगळी आहे. श्री दत्तात्रय प्रभूंनी काय केलंय? तुम्ही ज्याच्यामध्ये राहता तितकेच 24 उचलले, त्यालाच श्री दत्तात्रय प्रभूचे 24 गुरु म्हणतात.